नमस्कार. ही मेथीची भाजी आहे, जून आहे आणि ह्याला अशा शेंगा आलेल्या आहे. मी मुद्दामनच ही जोडी घेतली भाजीची, कारण हे औषधी आहे. आपण काय करतो, ही जून आहे, ह्याला शेंगा फुटल्यात, आपण भाजी घेत नाही, पण ही शुगरसाठी, सांधेवाईसाठी खूप चांगली आहे. मी ह्याच्या शेंगा काढून घेतल्यात, अशा अशा शेंगा काढून घेतल्या त्याच्या. हे कडू वगैरे काही नाही, मी ठेवते, मी तुम्हाला काढून दाख ठेवले. मेथीच्या भाजीच्या शेंगा अशा आलेल्या आहेत. काय मी मी आज तुम्हाला डाळ मेथी बनवून दाखवणार आहे. हे बघा, हे असे औषध आहे, आपण घेत नाही, आपण ह्याची भाजी बनवत नाही. आणि आज मी अशी तुम्हाला भाजी दाखवणार आहे की कधी आपल्या लक्षात पण आली नसेल अशा शेंगाची भाजी बनवायची. हे आता मी भाजी ह्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. आता हे कट करते मी. हे असे मी चिरून घेतलेले आहे. डाळ मेथी बनवण्यासाठी मी धुवून चिरून मेथीची एक पेंडी घेतलेली आहे. ही मुगाची डाळ एक वाटी धुवून शिजवून ठेवलेली आहे. एक टॅमॅटो आहे, सुकी लाल मिरची दोन आहेत, कोथिंबीर आहे, लसूण, कढीपत्ता आणि मेथीच्या शेंगा या मी चिरून घेतलेल्या आहेत. मस्त असं पौष्टिक शेंगा आहेत. आपल्याला हवं तसं तेल कमी जास्त जसं पाहिजे तसं आपण एक अर्धा चमचा जिरं मोहरी फोडणीला घातली. अशी छान तडतडली की मोहरी तडतडलेली आहे. मी आता लसूण टाकते, कढीपत्ता चार पाच पानं, लाल मिरची दोन घेतले, मंद आचेवर लालसर झाले. मी आता टॅमॅटो एक घातलाय.
हे आपण मेथीच्या शेंगा आहेत त्या, ते पण फोडणीत घालते. ते शरीरासाठी पौष्टिक आहे. मी अर्धा चमचा हळद टाकते, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. असं छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. ते आपण आता मेथीची भाजी टाकायची.
मोठा गॅस करून परतून मोठा गॅस करून परतून घ्यायची.
मी आता थोडा मोठा गॅस केलेला आहे. तशी छान परतून घ्यायची. ही भाजी जून आहे त्यामुळे कडू सुद्धा लागत नाही, छान लागते. तर आपण झाकण ठेवू, दोन मिनिटं शिजवून घेऊ.
इथं पण आहे एक आता.
हे छान अशी वाफ वाफ आलेली आहे याला. तर आपली ही भाजी शिजलेली आहे. मी आता ही मूग डाळ शिजवलेली, आपण याच्यात शेंगदाणे कूट पण टाकू शकता, मी नाही टाकलेलं. डाळ मेथी पण भाकरीबरोबर खायचं जर असेल तर थोडं आपण पाणी वाढवू शकतो. अजून दोन मिनटं आपण झाकून ठेवू. आता वरून आता कोथिंबीर टाकायची.
अशी छानपैकी डाळ मेथी तयार आहे. गॅस बंद करते. अशी आपली डाळ मेथी तयार. तुम्ही या भाकरी बरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, छान लागेल. धन्यवाद.